मी तुम्हाला थांबा.
ए बाबा, इथं कोणी आंबे घेऊन आले? ए पोरीनो, तुम्ही आंबे आणलेत का? हा, पोरींकडे दोन दोन आंबे आणले, माझ्याकडे बी दोन आंबे, पण त्याच्या कुया निसटल्या.
अगं म्हातारडे, तुम्हाला आंबे नाही मागत मी, थांबा म्हणतोय, थांबा.
थांबा याने स्टॉप याने ठेरी.
थांबा म्हणायचं ग. हा अवघड राम, इथं नको इंग्लिश मारू.
हा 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 हा.
म्हातारे, मला एक सांग, सकाळी सकाळी तुम्ही एवढ्या नटून थटून तुम्ही निघालात कुठं?
काय काम आहे विचार.
देव पूजेला.
देवपूजाला निघाले. म्हातारे, कशाला जाता दूर, इथंच आहे पंढरपूर.
इथंही चांगलं पंढरपूर काय म्हणतो हा?
इथं कसं काय?
कसं काय भाऊ?
अगं म्हातारे, ज्या देवाच्या देवपूजेला तुम्ही जात आहात तोच देव तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
कोण
देव
मी हो.
तू? काय बोलतो?
काय खोट बोलतो हा?
अरे काय अवतार तुझा, धोतर खाली नेसलाय, पिवळा शर्ट घातलाय, हा जसा काय जेजुरीचा वाघ्या मुरळीच दिसतोय.
ए अगं थिरडी, यमुनेच्या डोहामध्ये, यमुनेच्या डोहामध्ये ज्या कालिया नागाचं मर्दन केलं ना तोच मी.
ए
हा, आत्ताशी माझ्या ध्यानात आले.
ओळखला काय? काय सांग.
अगं तो पाच फड्याचा भला मोठा नाग नाही का, नाग ज्याला त्यांनी मारले, आत्ताशी ओळखलं मी.
हा हा हा.
हा राम्या गारुड्याचा पुतण्या सख्या गारुडी.
ए
नालायक थिरडी, काही पण बडबड करायला लागली. हे बघ म्हातारे, त्यात तुझी काही चुकी नाही. तुम्हाला एखादी माझी अशी काहीतरी खूण दाखवावं लागेल तर जेणेकरून ती खूण बघितल्यानंतर तरी तुम्ही ओळखाल.
दाखवा दाखवा.
हा मग लक्षात येईल.
आता तरी ओळख म्हातारे.
हे अशी तुला लाज बीज आहे का नाही?
काय झालं आता?
ए काय
लाज कुठे ठेवली कुठं?
झालं काय?
काय झालं?
एवढ्या तरण्या ताठ्या पोरी उभ्या आहेत, देवपूजेला निघालेत आणि खुशाल पोरीला म्हणतो लघवीला कुठं जाऊ?
हा ए ए बाबा,
ए अगं म्हातारे, या करंगळीवर ज्याने गोवर्धन पर्वत तारला तोच मी.
तू गोवर्धन पर्वत तारला नसेल, तू कोंबड्याची अंडी तपासली असेल.
मग ए तुला काय करायचंय?
काही पण बडबड करायला लागली, अ? काही पण बडबड करायला लागली. हे बघ म्हातारे, तुम्हा सर्वांना ज्याने केलं ना तोच मी.
बरोबर, निरमा वॉशिंग पावडरवाला.
ए काही पण बडबड करायला लागली.
ए
मग
अ? हे बघ म्हातारे, त्यात तुमची काही चुकी नाही. जोपर्यंत मी माझी ओळख, माझा परिचय मी तुम्हाला देत नाही तोपर्यंत मी कोण आहे हे तुम्हाला समजणार नाही.
हा
अगदी बरोबर.
म्हातारे, माझी ओळख सांगण्यापूर्वी सर्वप्रथम तुझ्या मुलींना हात जोडायला सांग.
मुलींनो हात जोडा.
काय ग जोडले?
दोन्ही डोळे झाकायला सांग.
मुलींनो दोन्ही डोळे झाका.
काय ग टाकले?
झाकले. आता तिसरा डोळा मात्र तेवढा उघडा ठेवायला सांग.
अगं बाई, हा म्हणतो तिसरा डोळा उघडा ठेव. पोरीला विचारते.
हा विचार विचार.
मुलींनो, ए तुला तिसरा डोळा आहे? तुला आहे का? तुम्हाला बी आहे? तुला बी आहे?
मला सुद्धा आहे.
अरे मला बी आहे, पण तीन दिवस झाले पाणी गाळतोय.
ए
नालायक तिरडे, तो तिसरा डोळा नाही. अगं परमेश्वराने ह्या सृष्टीवर जन्मलेला प्रत्येक मानव, दानव, प्राणी कोणी पण असू दे, त्यांना तिसरा डोळा म्हणजे बुद्धी, ज्ञान.
हा
आ ज्ञान बुद्धी बरोबर आहे.
ज्ञानचक्षू
ते काय लक्षात नाही आपल्या काय त्याच्या बाहेर नाही नाही बुद्धी आहे.
आहे का तुला? आहे का? हा
गेल्या वर्षी ते दोन हजार तेवीस ला होती, पण चोवीस ला कमी झाली.
कमी झाले ना.
हा हा
बर,
कशाने कमी झाली का?
झाले लय विचार.
कसं बोलतोय तिला?
बरं असू दे, ऐक मी काय सांगता आई.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम.
बया ग बया बया बया.
ए, गप, काय करते?
काय करते ग?
सुरात सूर मिसळते.
नको मिसळू काही त्याला.
कशातच काही मिसळू नको, कशातच काही. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु गवळणी.